Someshwar Reporter आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत बारामती तालुक्यातील सुसज्ज अशा बारामतीच्या बस स्थानकामध्ये. अगदी विमानतळालाही लाजवेल असं हे बसस्थानक उभारले गेलं आहे बारामती तालुक्यातील. फक्त पुणे जिल्हाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं बसस्थानक पाहायला मिळणार नाही असं येथील प्रवाशांचं म्हणणं आहे. आता या आपण बसस्थानकामध्ये आहोत. येथील बस सुसज्ज अशा बसस्थानकामुळे येथील प्रवाशांची संख्याही वाढलेली आपल्याला दिसत आहे. सुसज्ज असं पार्किंग आणि प्रवाशांची बसण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी नागरिकांच्या काय प्रतिक्रिया येतात ते आपण पाहणार आहोत. वर काही प्रवासी आता येथे बसची वाट पाहत बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या बस स्थानकाविषयी त्यांचं काय मत येते. नमस्कार. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
सागर गाडगे.
आपण आता प्रवासासाठी बारामती बसस्थानकामध्ये आलेला आहात, कसं वाटतं बसस्थानक आपल्याला?
बरोबर. एकदम भारी, एकदम असं वाटतंय एक कुठल्या तरी निसर्गरम्य वातावरणात येऊन बसलोय. सावली खूप, हवा एकदम प्रशस्त, वातावरण एकदम छान, स्वच्छता एकदम भारी. असं वाटतंय कुठंतरी एअरपोर्टवर आल्यागत वाटतं.
अरे काय वाटतंय बसस्थानक कसं आहे बारामतीचं बसस्थानक?
खूप छान आहे, छान वाटतंय. आणि आम्ही आता तिरुपती बालाजीला.
आता आता कुठे निघालाय आपण? तिरुपती बालाजी. म्हणजे जुन्या बसस्थानक आणि नव्या बसस्थानकात काय फरक आपल्याला जाणवतो?
नाही, म्हणजे पहिले जुन्या बस स्थानकावर गर्दी खूप व्हायची ना, त्याच्यामुळे गाड्या कुठं लागतात कुठं नाही हे काही कळत नव्हतं, म्हणजे कन्फ्युज व्हायचं जास्त.
हा,
आता म्हणजे जरा सुटसुटीत झाले आणि सगळं म्हणजे सोपं वाटतंय असं. आणि गाड्या, हा, सुविधा चांगल्या भरपूर झाल्या.
सुविधा झाली. येत काय वाटतंय बसस्थानक कसं आहे बारामतीचं?
एकदम झकास वाटतंय. बारामती पण छान आहे. एस टी स्टँड पण खूप छान झालंय आणि प्रवास पण छान वाटतो करायला हे महामंडळ.
महिला वर्गाला महिला वर्गाला या बस स्थानकावर सुरक्षितता वाटते का?
हा हा खूप सुरक्षित वाटतं, छान वाटतंय. सगळी सोयीनुसार व्यवस्थित केलेलं आहे स्टँड पद्धतशीर.
अजूनही अजूनही काही महिला आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काही आपण आता कुठं प्रवासाला निघालेला आहात?
आम्ही तिरुपती बालाजीला चाललोय.
तिरुपती बालाजीला. मग आता आपण बारामती बसस्थानकातून आपण आता निघणार आहात. बारामतीचं बसस्थानकाबद्दल काय सांगताल आपण?
अ, मी बऱ्याच ठिकाणी फिरले, पण बारामतीसारखं बसस्थानक मला कुठंच नाही आढळलं. एकदम म्हणजे स्वच्छता जास्त आहे इथं आणि सिक्युरिटी पण जास्त इथं वाटते. म्हणजे अनकम्फर्टेबल असं काहीच वाटत नाही.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं का की महिला वर्गाला सुरक्षित म्हणून असं बसस्थानक आहे?
हो, नक्कीच.
नमस्कार. आपला बारामतीचं ब अद्ययावत असं बसस्थानक झालेलं, त्याबद्दल काय सांगताल?
एकदम फार सुंदर वाटतंय, एकदम स्वच्छ, टॉप टीप वगैरे एकदम व्यवस्थित वाटतंय. पवार साहेबांनी एकदम म्हणजे व्यवस्थित केलंय सगळं, एकदम सुंदर वाटतंय. पण पवार साहेब जिंदाबाद हा.
काय वाटतंय आपल्याला बारामती बसस्थानकाविषयी काय सांगताल आपण?
मी प्रॉपर सोलापूरचा आहे.
बर,
तर अ, बारामती शहरासारखं बस स्थानक कुठंच नाही.
होय का?
माझी इच्छा असं आहे की सर्वाकडं सर्वीकडलं बस स्थानक असंच व्हायला पाहिजे. सर्वांनी इथलं प्रेरणा घ्यायला पाहिजे.
हम्म.
तर हे माझं एक उद्दिष्ट आहे, सर्व बस स्थानक असंच सुधारले पाहिजे.
प्रवाशांचं असं म्हणणं येत आहे की या बसस्थानकाला बघून या ठिकाणी राज्यात अशीच बसस्थानकं व्हावीत अशी इच्छा प्रवाशांच्या मार्फत होत आहे. ते बसस्थानक कसं आहे?
स्वच्छ आणि सुंदर.
एकदम प्रवासाला सोयीस्कर असं.
हे आता एस टीनीच प्रवास करणार का?
एस टीने प्रवास कर.
कुठलं गाव आपलं?
माझं गाव नीरा,
आता कुठं निघालाय?
मिरजगाव.
मिरजगाव. एस टीनीच प्रवास करणार का?
एस टीने प्रवास करणार, त्यासाठीच बसलो.
आपल्याबरोबर या बसस्थानकामध्ये प्रवासासाठी आलेले काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या बसस्थानक एवढे जे अद्ययावत झालेलं आहे त्याबद्दल त्यांचं काय मत येत आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव वैभव हरिहर.
हे बद बंद बसस्थानक एवढं मोठं झालंय त्याबद्दल काय सांगताल आपण?
आता तसं पाहायला गेलं तर पूर्वी आपल्याकडे येण्या जाण्याच्या खूप समस्या होत्या.
बर
नवीन बसस्थानक झाल्यापासून आपण बघतोय की मुलांचे विद्यार्थ्यांसाठी पासची सेपरेट सोय झालेली आहे, त्यानंतर मुलींसाठी सेपरेट सोय झालेली आहे, अनेक सोयीसुविधा वाढलेल्या आहेत आणि प्रत्येक वृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल त्यांना येण्या जाण्यासाठी खूप चांगला सो सोयीसुविधा झालेल्या आहे.
बर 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 हां, म्हणजे हे कोणाला श्रेय देताल आपण?
आता तसं श्रेय द्यायचं झालं तर आपले दादा आणि त्यांच्या पाठोपाठ आपले पवार साहेब, तर दोघांचंही योगदान खूप मोलाचं आहे या गोष्टीत.
वाटतंय बारामतीचं बसस्थानक कसं वाटतंय?
एक नंबर.
कधी आता एस टीने प्रवास करताय, आता या बस स्थानकामध्ये जो बदल झालाय त्याबद्दल काय सांगताल?
जे ज्या एकदम छान वाटते पहिल्यापेक्षा, सुखसुविधा वगैरे व्यवस्थित आहे.
एस टीच्या फेऱ्या वाढल्यात आता, त्याच्यामुळे इथून पुढे एस टीनेच प्रवास करणार का?
हा, इथून पुढे एस टीनेच प्रवास करणार सुखात.
पूर्ण एस टी स्थानकाचा परिसर पाहून झाल्यानंतर आपण आता बारामती बस स्थानकाचे बस स्थानक प्रमुख यांच्यापर्यंत आलेलो आहोत. काय आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण त्यांच्या येथे ज्या प्रवाशांना सुविधा दिलेल्या आहेत त्या कशा प्रकारे आहेत हे आपण त्यांच्यामार्फत जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण इथे प्रवाशांना ज्या सुविधा दिल्या कशा प्रकारे दिल्यात आणि काय त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
नमस्कार. अ, बसस्थानकाचे बांधकाम पूर्ण प्रशस्त आणि पूर्ण सोयी सुविधांनी असे बनवलेले आहे. त्याच्यासाठी प्रवाशांसाठी पुण्याला विनावाहक फेऱ्या आपल्या जाताना चाळीस आणि येताना चाळीस असतात. प्रत्येक पंधरा मिनिटाला पुण्यासाठी बस असते.
बर
तसेच एकवीस फलाट बनवलेले आहेत आणि एकवीस फलाटवर प्रत्येक फलाटला प्रशस्त असे ब बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे.
बर
तसेच त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी आपण पाच कूलर बसवलेले आहेत.
बर
हां, त्यानंतर त्यांच्या प्रवाशांच्या सोयीसाठी प्रशस्त असे कॅफेटेरिया असणारं उपहारगृह बनवलेलं आहे. अशा विविध सुविधा आहेत. तसेच चालक वाहकांच्या विश्रांतीसाठी, मुक्कामी जे चालक वाहक असतात त्यांच्यासाठी प्रशस्त कॉट, गादी असणारं विश्रांतीगृह बनवलं गेलं आहे.
इथं अं, प्रवाशांच्या सामानाची चोरी होऊ नये म्हणून त्यासाठी सीसीटीव्हीची वगैरे प- अशी काही सोय वगैरे आहे का?
हो, बसस्थानकावर पूर्ण एरिया कव्हर होईल असे बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहेत.
या अं, अद्ययावत बस स्थानकामुळं आपल्या अं, आपल्या अं, उत्पन्नात काय वाढ झाली आहे का?
हो, ते खूप मोठा फायदा झालेला आहे याचा. प्रवासी संख्या वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम असा आहे की एस टी महामंडळाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढले.
हम्म. विमानतळालाही लाजवेल असं या बस स्थानकामध्ये आपण आता होतो. Someshwar reporter Vijay Lakade, Baramati.